हॅलो. सो आज मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे दिग्दर्शक या विषयावर. डायरेक्टर, जो डायरेक्ट ऍक्टर असतो. <laughs> नाही नाही नाही, sorry for the punch or sorry for the joke, पण बॅक टू the point असा की दिग्दर्शक कोणाला म्हणतात माहितीये? हा, म्हणजे जो फिल्म लीड करतो किंवा जो नाटक लीड करतो अशा लोकांना दिग्दर्शक म्हणतात. ही एक ढोबळमानाने आपल्या मनात फार पूर्वीपासून साचत आलेली एक व्याख्या आहे, पण असं नाहीये. दिग्दर्शक म्हणजे कॅप्टन ऑफ the ship. दिग्दर्शक म्हणजे जो आपल्याला दिशा दाखवतो. आपल्याला इन the sense त्यांच्या नाटकातल्या, सिनेमातल्या किंवा कुठल्याही अगदी सिरियलमधल्या कुठल्याही व्यक्तीला दिशा दाखवण्याचं काम दिग्दर्शक करतो. म्हणजे आपल्याला माहिती असतं की कुठे पोचायचंय किंवा कशा पद्धतीने काम करायचंय, पण कसं पोहोचायचंय किंवा कसं काम झालं पाहिजे याच्यासाठी दिग्दर्शक महत्वाचा असतो. म्हणजे एखाद्या ऍक्टरच्या मनात किंवा एखाद्या कलाकाराच्या मनात एखादी भूमिका असते, पण ती त्याला वाटते तशी असते. पण दिग्दर्शक काय करतो माहितीये? दिग्दर्शकाला एकतर सगळी स्क्रिप्ट पाठ असावी लागते आणि कुठलाही दिग्दर्शक हा सुरुवातीला स्क्रिप्ट दोनदा तीनदा वाचतो, त्यातल्या कॅरेक्टरचा अगदी बारकावेने अभ्यास करतो आणि नंतर जेव्हा त्याच्या मनात सगळे विचार सुरू होतात, विचार मंथन सुरू होतं की हे कॅरेक्टर हे करू शकेल, मग या कॅरेक्टरला ही व्यक्ती साजेशी जाईल, असे जेव्हा गोष्टी सुरू होतात त्यानंतर कास्टिंग केलं जातं. कुठलंही फिल्म, नाटक किंवा नाट सिरियलचं, अगदी कुठलंही. मग त्यानंतर त्या कलाकाराच्याकडनं ती गोष्ट काढून घेतली जाते. म्हणजे त्याच्या मनात जर न्यूनगंड असेल की अरे ही भूमिका आपल्या स्वभावाविरुद्ध आहे, ती आपण करू शकू का किंवा आपल्याला येईल का, तर तो न्यूनगंड काढून दिग्दर्शकाला त्या कलाकाराकडून ते काम करून घेणं अत्यंत गरजेचं असतं. आणि प्रत्येक दिग्दर्शक हे काम अगदी बारकाईने आणि चोखपणे करत असतो. म्हणजे अगदी साधी सोपी गोष्ट आहे. फॉर एक्झाम्पल, जर माझा स्वभाव अगदी एक्स्ट्रोवर्ट असेल किंवा आपण उलट धरूया, व्हाईस वर्सा घेऊया, माझा स्वभाव इंट्रोवर्ट आहे असं आपण धरून चालू, तर मला एखाद्या एक्स्ट्रोवर्ट स्वभाव असलेल्या मुलीसारखं एखाद्या नाटकात वागायचंय किंवा वावरायचंय, अख्ख्या स्टेजभर, पूर्ण नाटकभर किंवा एकांकिका काहीही आपण घेऊ, तर त्याच्यात मला तशा पद्धतीने वावरायचं. मग मी काय करणार? मी तसा प्रयत्न करणार. आणि फक्त प्रयत्नच नाही, अभ्यास करणार. माझ्या अवतीभोवती अशी एक तरी मुलगी असेल की जी कशी वागतीये हे मला लक्षात येईल, मग त्या पद्धतीने मी तसा अभ्यास करणार. किंवा उलट, मी एक्स्ट्रोवर्ट आहे, मुळतः मी खूप एक्स्ट्रोवर्ट आहे, दंगेखोर आहे, अगदी बिनधास्त चंचल आहे. पण मला जेव्हा इंट्रोवर्ट किंवा शांत एखादी भूमिका मिळते त्यावेळी मी माझ्या आजूबाजूच्या लोकांचा विचार करते, ते कसे वागत असतील किंवा काय करत असतील. माझ्या मैत्रिणीचंच अगदी उदाहरण मला इथे व्यवस्थित योग्य वाटतं की सध्या मी एक नाटक करते, त्या नाटकात मला शांत राहायची भूमिका आहे. मग मी काय करते, माझी मैत्रीण आहे ना, तिला सतत ऑब्झर्व करते, ती कुठल्या वेळी काय कमेंट करेल, ती कुठल्या वेळी काय बोलेल. आणि हे जेव्हा मी माझ्या डिरेक्टरला जाऊन सांगते तेव्हा डिरेक्टर त्यात आणखीन बारकावे मला सांगतो की हे असं करून बघ, ते तसं करून बघ. मग इंट्रोवर्ट मुली अशा असतात, एक्स्ट्रोवर्ट मुली तशा असतात, तू जे हे आत्ता केलंस ते ऋतुजा वाटतंय, ऋतुजा नकोय, आपल्याला कॅरेक्टर हवंय, असं जेव्हा सांगितलं जातं त्याच्यासाठी डायरेक्टर महत्वाचा असतो. कारण हा, आपण भलेही त्याला दिग्दर्शक किंवा डिरेक्टर असा जरी शब्द दिला तरी नाटकात आपल्याला फक्त ब्लॉकिंग करण्याइतपत किंवा सिनेमात फक्त हा तू हे कर तू ते कर असं करण्यापुरतं नसून तर अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे डिरेक्टरच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने किंवा त्याच्या मनात जी कुठली गोष्ट आहे, त्याच्या मनात जे कॅरेक्टर आहे, त्याच्या मनात जे त्या कॅरेक्टरविषयी त्यांनी स्वतः अनुभवलंय किंवा आत्मसात केलंय ते त्याला त्या कलाकाराकडनं काढून घ्यायचं असतं आणि त्याच्यासाठी डिरेक्टर फार महत्वाचा असतो. तर दिग्दर्शकाचे चार प्रकार पडतात. तर त्यातले मला माहिती असलेले आणि बेसिक प्रकार मी तुम्हाला सांगते. एक म्हणजे सृजनशील दिग्दर्शक, दुसरं म्हणजे हुकुमशहा दिग्दर्शक आणि तिसरं म्हणजे हजरजबाबी दिग्दर्शक. तर सृजनशील दिग्दर्शक म्हणजे काय, तर कलाकारांना सामावून घेऊन, कलाकारांच्या कलाकलांनी घेऊन, त्यांनी सांगितलेल्या आयडियाला प्रोत्साहन देऊन, त्यांची त्यांनी सांगितलेली आयडिया विचारात घेऊन, मग तू हे असं करून बघतोस का किंवा हे असं करून बघ बघू, म्हणजे तुझ्याच आयडियाला मॅच होईल अशीच एक छोटीशी कल्पना मी अजून एक ऍड केली, ती करून बघतेस, याला म्हणतात सृजनशील दिग्दर्शक. थोडक्यात काय, तर आपल्या आर्टिस्टचं ऐकून घेणारे दिग्दर्शक.
दुसरा मुद्दा असा आहे की हुकुमशहा दिग्दर्शक. आता हुकुमशहा दिग्दर्शक म्हणजे काय, तर उठ म्हटलं की उठणं आणि बस म्हटलं की बसायचं. मी तुला काल इथेपर्यंत यायला सांगितलं होतं, त्याच्या पुढे तू का आलीस? मी तुला काल इकडून नाही या लेवलच्या मागून यायला सांगितलं होतं, तू त्याच्या मागून का आली नाहीस? असे अनेक प्रश्न ज्याला पडतात किंवा जो अगदी हुकूम गाजवतो कलाकारांवर त्याला म्हणतात हुकुमशहा दिग्दर्शक. आणि हजरजबाबी दिग्दर्शक म्हणजे अगदी विनोदी किंवा कुठलंही कुठल्याही धाटणीचं नाटक घेतलं तर त्या नाटकात अगदी फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये विचार न करता एखादी नवनवीन आयडिया सुचणं किंवा एखादी छान कन्सेप्ट सुचणं, एखादी छान मुवमेंट सुचणं किंवा एखादा छान नाटकाप्रमाणे एखादा रिदम सुचणं, हे जे असतं ना त्याच्यासाठी हुकुमशहा दिग्दर्शक नाही नाही माफ करा हजरजबाबी दिग्दर्शक महत्वाचा असतो. हजरजबाबीपणा म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्या नाटकात समजा एखाद्या व्यक्ती एखादी प्रॉपर्टी विसरला, तर अशा वेळी त्या प्रॉपर्टीचा अत्यंत महत्वाचा उपयोग आहे, तिथं गरज आहे ती प्रॉपर्टी असणं, पण ती प्रॉपर्टी नाहीये, मग काय करायचं? मग त्या क्षणी एखादी गोष्ट सावरून घेणं हे जसं एखाद्या कलाकाराला जमलं पाहिजे, तसंच असं घडल्यानंतर काय करावं अशा पद्धतीची काही उदाहरणंही डिरेक्टरनी आधी देऊन ठेवली पाहिजे. किंवा एखादं विनोदी नाटक आहे, अगदी छोटासा पंच आहे आणि तो पंच आपल्याला अशा पद्धतीने करायचा आहे, तर पण तो कशा पद्धतीने करू, किंवा आपण विचारत असताना अचानक एकदम आपल्या ध्यानीमनीही नसताना किंवा आपल्याला ते विचारातही नसताना जेव्हा एखादा डिरेक्टर आपल्याला सांगतो की हे असं करून बघ, तेव्हा त्याला हजरजबाबी दिग्दर्शक म्हणतात. सो थोडक्यात काय, आपल्याला आपल्या कामात, नाटकात, सिनेमात, सिरियलमध्ये किंवा कुठेही योग्य दिशा दाखवण्याचं, आणि जर आपण योग्य ठिकाणी उभे नसू तर आपल्याला योग्य ठिकाणी उभं करण्याचं काम दिग्दर्शक करतो. मागून तो मम म्हणत असतो, काम आपण करायचं असतं, बरोबर? त्यामुळे बुडणाऱ्या बोटेला जसा आधार दिला जातो तसं एखाद्या कलाकाराला उभं राहण्यासाठी दिग्दर्शकाची अत्यंत गरज असते. हम्म त्यामुळे दिग्दर्शक हा प्रत्येक प्रत्येक क्रिएटिव्ह ठिकाणी गरजेचा असतो, कारण त्याच्या डोक्यात आलेल्या आयडिया या एखाद्या कवीसारख्या असतात. म्हणजे कवीला जे युनिक काहीतरी सुचत असतं तसंच डिरेक्टरलाही युनिक काहीतरी सुचत असतं त्याच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने. त्यामुळे शक्यतो कलाकारांनी दिग्दर्शकाला कधी अपोज करू नये. असं म्हणतात की कलाकारांनी दिग्दर्शकाला सरेंडर व्हावं.
तर मी माझ्या पद्धतीने मला जेवढी माहिती आहे तेवढी तुम्हाला सांगितलेली आहे. तुम्हाला आणखीन काही नवीन मिळाली तर मलाही नक्की सांगा आणि माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. सो ओके, आणि हां, तुमच्या आयुष्यात किंवा तुम्ही कुठलं नाटक, सिनेमा, सिरियल काहीही करत असाल तर तुमच्या आयुष्यात या तीन प्रकारात मोडणारा कुठला दिग्दर्शक आहे हे मला मात्र नक्की सांगा. ओके, सो बाय बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत.